हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि ही बघा माझी मैत्रीण कालपासून येतो म्हणते मला. काल संध्याकाळी फोन आला होता सात साडेसात वाजता, सुजाता तू आहेस का घरी? तर मला थोडंसं केकचं वगैरे विचारायचं आहे, मला थोडीशी माहिती घ्यायची आहे. तर मी काल नव्हते, मी मला थोडंसं बाहेर जायचं होतं, दवाखान्यात जायचं होतं, म्हणजे दाताची ट्रीटमेंट चालू होती, तर तिकडे जायचं असल्यामुळं मी नाही म्हणून सांगितलं. तर म्हटलं आज सकाळी, तर आज सकाळी दहा वाजता आली आहे. यायच्या अगोदर पण फोन करते की मला केकचं थोडंसं माहिती घ्यायची आणि मला सांगायची आहे. तर मला ठीक आहे. मग मी माझं मला काम करत बसले आणि तिनं एवढं मोठं असं सरप्राईज डायरेक्ट धक्काच दिल्यागत केलं. आणि जे काही आपले एक लाख सबस्क्रायबर्स वगैरे कंप्लीट झालेत ना, तर तिचं त्यांना त्यांना खूप आनंद झालेला, माझ्यापेक्षा त्यांना जास्त आनंद झालेला, कारण त्यांनी ऑल फॅमिली माझे व्हिडिओ बघतात आणि खूप म्हणजे सगळे त्यांच्या सासूबाईंना वगैरे खूप व्हिडिओ आवडतात माझे. तर तेच त्यांना थोडंसं आमचं हे आमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायचं होतं, म्हणून पुष्पगुच्छ वगैरे, हार वगैरे, पेढे वगैरे सगळे घेऊन ऑल फॅमिली सहित आलेत बघा. तर अगोदर तिने थोडीसुद्धा कल्पना दिली नाही की मी शुभेच्छा देण्यासाठी येणार आहे, फक्त येणार मला केकचं सांग आणि मी लगेच जाणार आहे असं सांगितलं होतं तिने. मी आपलं आहे असं आवरून माझं माझं जे दररोजचं रुटीन होतं, ब्लाऊज वगैरे कट करत बसले होते आणि एवढं छान त्यांनी सगळं घेऊन आल्यात. म्हटलं थांबा मी पटकन आवरते आणि पटकन येते. तर आवरून वगैरे आले, परत त्यांना बाहेर पाठवलं, परत आतमध्ये घेतलं, थांबा तुमचं थोडंसं मला शूटच घ्यायचं आहे म्हटलं त्यांना. मग थोडंसं आवरून वगैरे गेले आणि बाहेरून शूट वगैरे घेतलेलं आहे बघा आम्ही आता.
या काकू, खरंच तुम्हाला बघून असं भारी वाटलं, एकदम भारी असं वाटलंच नाही, विश्वासच एवढा असं सगळे
सगळेजण या, सगळेजण पण सगळे येण्यासाठी चांगला क्षण पाहिजे काय?
हो हो, मग. या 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 या, खरंच भारी वाटलं, म्हणजे असं असं सरप्राईज कोण दिलं नव्हतं, खरंच डोळ्यात पाणी आलं.
असं खरंच छान झालं. बसा की आई, तुम्ही पण बसा.
या बसा बसा. हुशार बाई, असलं मी पहिल्यांदा पुरस्कार.
तर अनुजा नेहमी माझ्याकडे अगोदर यायची केक वगैरे बनवायला आणि यांच्या ॲनिव्हर्सरीचा केक, सासूबाईंच्या ॲनिव्हर्सरीचा केक वगैरे सगळं माझ्याकडून केक बनवून न्यायची. त्यामुळे मला थोडंसं वाटलंच की बाबा ह्या केकचीच काहीतरी माहिती घ्यायची असेल किंवा ऑर्डर वगैरे दे द्यायची असेल. तर त्या सासूबाई आहेत, खूप प्रेमळ आहेत आणि त्यांना मला भेटायचं होतं म्हणून ती मला घेऊन आले खास भेटवण्यासाठी त्यांना.
अभिनंदन.
Thank you thank you thank you thank you.
अभिनंदन.
आई हे घ्या. हे घ्या आई, पहिलं तुमचं अभिनंदन.
सगळ्यांना घ्या इकडं.
त्यांना
हे घ्या ताई.
नाही नाही, इकडं थांबा, कॅमेरा इकडे घेतो.
अभिनंदन.
बहिणी बहिणीसारखं राहतात सख्या जावा जावा.
राहतात हो. अशा गोष्टीला असंच लागते ते होत नसतं.
होय होय, सपोर्ट पाहिजे असतो.
हा, त्याशिवाय कुठल्या गोष्टी होत नाही,
होय.
सपोर्ट शिवाय काही इतकं होत नाही.
होत नाही, होत नाही असं.
मग हे हे कॅमेरा द्या की, हे तुम्हाला देते.
आणि मी मगापासून म्हणते काय ऑर्डर वगैरे असेल तर सांगा.
मग आता ऑर्डर द्यायला म्हटलं ह्यांना वेळच नसतो, त्याच्यासाठी मला शिकावं लागलं ह्यांच्यासाठी.
होय ते
खावा सगळे फॅमिली मिळून खावा.
हो हो, सगळं सगळ्यांना स्वराला काय आलं की संपवून टाकणार आहे.
लहान मुलं स्वराला द्या.
आता व्हिडिओ पण ते फोटो घेऊया.
मला बघायला भेटलं का?
बघायला भेटलं, हातात घेऊन फोटो काढा तर तुम्हाला पण भेटलं पाहिजे.
तुमच्यासारख्यांचा सपोर्ट असणार तर भेटणारच.
तुम्ही पण छान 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 छान.
होय, कॅमेरा पकडा शिकणार सगळं.
ट्रेन केली सगळ्यांना.
हो हा?
कसं आहे, जड आहे का ते? जड आहे का?
तुम्ही दोघं फोटो काढा घेऊन आता.
छान आहे, खरंच सुंदर आहे.
इकडे उभा राहून द्या.
हे या इथे.
या.
बाहेर छान येते, ब्लॅक नाही ना?
तर त्यांनी आजपर्यंत यूट्यूबवरती असं बघत होते सिल्वर प्ले बटन कसं असतं, पण आज प्रत्यक्ष हातामध्ये घेतल्यामुळे त्यांना फार आनंद झाला असा.
रिअलमध्ये जायचं.
नाही, त्याच्यामध्ये बोलायचं तुम्ही सांगा मला तर व्हिडिओ मध्ये.
बोल.
हा, काय बोलायचं ते मी सांगू का?
कुल्फी खाणार का तू? घे चॉक हे खा. आई ना कुल्फी देऊ?
हे हे आईंना दे.
नको नको, काहीच नको.
चोकोबार कुठलं कुणाला आवडतंय?
नको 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 नको, कायच नको.
अहो घ्या, आता चहाचा वेळ पण नाही आहे. घ्या घ्या.
नाही, तरी पण नकोच आहे हो.
मी आणून ठेवलं. तो कुल्फी खाते ती आणि आमची बरेच दिवसापासून फ्रेंडशिप आहे. तर आज एकदम सरप्राईज म्हणून असं डोळ्यात पाणी आलं अक्षरशः. कालपासून येतो येतो म्हणतात मला केकचं विचारायचंय, तर म्हटलं खरंच मला वेळ नाही, माझी दाताची ट्रीटमेंट आहे, तर मला जायचं होतं तिकडं. तर तिथनं आल्यानंतर मग आज आणि फोन आला, आज तरी आहे का, आज आहे या मुलं तर आहे, आलं भेटायला मला खास. एकदम छान मैत्रीण आहे आणि या त्यांच्या सासूबाई आहेत, मुलगी आहेत, त्यांचे मिस्टर, तर सगळेजण असे सरप्राईज देण्यासाठी आले. खूप भारी वाटलं एकदम, म्हणजे असं फील पण केलं नव्हतं की त्यांनी एवढं छान मोठं सरप्राईज देतील आम्हाला.
आमच्या सरप्राईज पेक्षा तुमचं कौतुक करण्यापेक्षा खूप महत्वाचं आहे कौतुक आहे ताई.
हम्म. तेच अं, दुकान वगैरे आहे ह्याचं, साड्यांचं दुकान वगैरे आहे, होलसेल साड्यांचं दुकान आहे. तर दुकानचं नाव वगैरे सांगा जरा तुमचं.
आदियारा साडी सेंटर म्हणून आहे आमचं.
हम्म.
खूप तेरा वर्षापासूनचं साडीचं शॉप आहे.
हम्म.
आता ऑनलाईन शॉपिंग चालू आहे.
हम्म.
आम्ही डायरेक्ट सुरत फॅक्टरीमधून माल मागवतो, तो डायरेक्ट कस्टमरला आमच्याकडे तीन दिवसांनी लगेच कस्टमरला देतो.
हम्म. हम्म.
आमच्याकडे स्टॉक अवेलेबल म्हणजे करावा लागतो असं.
होय होय, खूप छान साड्यांचं दुकान वगैरे, तर अवश्य भेट द्या. ॲड्रेस वगैरे सांगलीमध्येच आहे ना?
सांगलीमध्येच आहे, विश्रामबाग, विजयनगर जवळ.
सांगली विश्रामबाग, सांगली विजयनगर रेल्वे स्टेशनच्या जवळ.
हां.
तर त्यांचं सुद्धा साड्याचं दुकान वगैरे आहे आणि त्यांनी सुद्धा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. तर त्यांच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे अनुजाज फॅमिली म्हणून. तर अवश्य भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. आणि जेव्हा मी कधी दुकानमध्ये जाईन वगैरे ना, तर तेव्हा थोडंसं तुम्हाला तिथल्या साड्या वगैरे दाखवेन. जर का तुम्हाला आवडत असतील तर ऑनलाईन वगैरे पण त्यांचं आहे, त्या क करतायत ऑनलाईन वगैरे. तर खूप छान वाटलं आज भेटून त्यांना आणि एकदमच सरप्राईज दिल्यानंतर तर एकदमच भारी वाटलं.
आम्ही पण जातो.
असं वाटलंच नव्हतं की त्या म्हणजे एवढं मोठं आम आमच्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी सगळी फॅमिली वगैरे येणार आहेत
हे असं रोज सिटीमध्ये असते. आणि हे पण मला आवडलं तुळशी तुळशी
नाही, बरेच झाले, पण पप्पांनी घेतले होते.
असं वाटलंच नव्हतं. फक्त येऊन केकचं विचारून मग जाणार आहेत असंच वाटत
मग हे साईडने करून
हा, ते करून मग त्याच्यावर बसवले.
होतं, पण खूप छान वाटलं यांना भेटून. तर बरेच दिवस झाला भेटलो नव्हतं, एक दोन वर्ष झाला भेटलोच नव्हतो, पण असं शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने सर्व आले घरी वगैरे, भारी वाटलं.
आणि हा कुठे पण गेला, आता इथूनच सुरू झालंय.
हळदी कुंकू वगैरे झालं तेवढंच.
आता लाईट नाही घरात, काय नाही.
आणि त्यांच्या मिस्टरांनी वगैरे पण छान सांगितलं की असं करत जावा, तसं करत जावा, छान आहे, छान करता वगैरे. त्या पण सख्या बहिणी सख्या जावा आहेत, पण एक मुंबईला राहते आणि एक इथं राहते, पण त्यांना पण भारी म्हणजे असं करायची वगैरे आवड आहे, सगळ्या गोष्टीत आवड आहे. आणि केक वगैरे तर माझ्याकडून भरपूर प्रत्येक प्रत्येक व्हरायटीचे केक वगैरे नेलेत त्यांनी. तेवढंच तासभर वगैरे बसलो, गप्पा मारला, खूप भारी वाटलं. तर असा आज मैत्रिणीसोबतचा तेवढाच थोडा वेळ गेला, पण एकदम आठवणी अशा भरून आल्या मनामध्ये. तर हा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला आणि फोटोशूट वगैरे केलेला आहे मी सगळ्यांनी मिळून. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.